Like, share, subscribe Y Kids Camp channel.
जागतिक दूध दिवस, world milk day, दहा ओळी marathi निबंध. जागतिक दूध दिवस दरवर्षी एक जून रोजी जगभरातील लोक साजरा करतात. लहानपणापासूनच मुलांना दूध पिण्याची चांगली सवय लागावी म्हणून त्यांना मिल्क डेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. जागतिक दूध दिनाची स्थापना संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेने केली. जागतिक दूध दिवस हा दोन हजार एक पासून दरवर्षी एक जून रोजी साजरा केला जातो. भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी पहिला राष्ट्रीय दूध दिवस साजरा करण्यात आला, ज्यामध्ये बावीस राज्यातील विविध दूध उत्पादक सहभागी झाले होते. दूध आणि दूध उद्योगाला चालना देणे हा जागतिक दूध दिनाचा मुख्य उद्देश आहे. ग्राहकांना दुधाच्या पौष्टिक आरोग्य उपयुक्ततेचे आठवण करून देण्यासाठी लेख, प्रेस रिलीज, बातम्या इत्यादी प्रकाशित केले जातात. मुलांना मोफत दुधाची पाकिटे वाटली गेली. स्थानिक प्रसिद्ध ठिकाणी मोफत दूध वाटप करण्यासाठी शिबिरे आयोजित केली जातात. शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये वादविवाद, चर्चा, क्रीडा उपक्रम, निबंध लेखन इत्यादी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. मिल्कमॅन अशी ओळख असलेले वर्गीस कुरियन हे भारतातील धवल क्रांतीचे जनक आहेत. कुरियन यांनी अमूलच्या माध्यमातून देशात दुग्धक्रांती घडवली होती.